जय शिवराय, नमस्कार. हा व्हिडीओ मित्रांनो 2024 मधील आहे. तर बघू शकता इथे मी कारल्याची वेल लावलेली आहे. तर बघू शकता किती छान हिरवेगार पाने आलेले आहेत, बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, साईडला जे मी फळांची रोपे लावलेले होते तर ते बघू शकता किती मोठे झालेले आहेत. तर मित्रांनो, गेल्या वर्षी मी इथे चवळी लावली होती, तर ते बघू शकता आता ते नाही, आता कारले आहेत तिथे. तर मित्रांनो बघू शकता पेरू याला भरपूर आलेले आहेत, बघू शकता किती छान पेरू आलेले आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो 2-3च पेरू होते. तर हे बघू शकता मित्रांनो हातग्याचं झाड, तर मी त्याला कटिंग केलं होतं मित्रांनो, तर परत त्याला फुटवा आलेला आहे आणि तेही मोठं झालेलं आहे. तर बघू शकता हे आहे खडशेंगाची वेल, गेल्या वर्षीच आहे. हे बघू शकता मित्रांनो काकडीची वेल आहे. तर मित्रांनो भाजीपाला पेरलेलं होतं, तर ते अजून येणार होतं मित्रांनो, बघू शकता. इकडे पेरूचं रोप आहे, हे बघू शकता. हे आणखीन एक हातग्याचं झाड, त्यालाही मी कटिंग केलं होतं, तर त्याला परत फुटवा येऊन भरपूर मोठे झाले. इकडं साईडून दृश्य बघू शकता, खडशेंगाची वेल आहे भरपूर. मित्रांनो खडशेंगाची वेल ही 2 वर्ष टिकते, बघू शकता साईडनं दृश्य. धन्यवाद मित्रांनो.